प्रक्रियेचा एक उद्योग लातूरमध्ये सुरू केलेला आहे आणि त्यासोबत सोबत तूर डाळीचा पन्नास मेट्रिक टन प्रति दिवस असे दोन उद्योग सुरू आहेत. यासोबत सोबतच आज आम्ही म्हणजे सोयाबीन मध्ये फक्त लातूर पुरतं मर्यादित किंवा एका एका प्लांट पुरतं मर्यादित न राहता याही पुढे जाण्याचा मानस आहे. पण त्यामध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आमची विनंती आहे की आपल्याकडे जी उत्पादकता आहे ती उत्पादकते वाढीसाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करणं आवश्यक आहे. आज आपण बघतो की आज शेतकरी आम्हाला खूप प्रमाणात फोन करतात किंवा आमचे सोयाबीनचे भाव खूप कमी आहेत आणि त्या दराने आम्हाला आजचे भाव काही परवडत नाही. परंतु आपण त्यांनी सांगितलं की दोन वर्षापूर्वी का तीन वर्षापूर्वी आपले एक अकरा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल आणि एक लाख दहा हजार रुपये प्रति मेट्रिक टन असा सोयाबीनचा भाव लागला आणि मग आपल्याला वाटलं की तीच भावाची शाश्वती राहील. परंतु तो भाव होता तो काही आंतरराष्ट्रीय परिस्थिती निर्माण झाल्यामुळं त्या काळामध्ये तो भाव आपल्याला मिळाला होता. आज घडला आपण जर पाहायला गेलं तर तशी परिस्थिती नाहीये. बाहेरच्या देशामध्ये पण आपल्यापेक्षा उत्पादकता वाढत चाललेली आहे. तर ती इथं परिस्थिती लक्षात घ्यायचं असेल तर आमच्या संस्थेच्या माध्यमातून किंवा आपण जे काही एक मॅक्झिमम जेवढा शेतकऱ्यासाठी आपण चांगलं करतो ते करण्याचा प्रयत्न सातत्यानं होतोय. परंतु काही प्रयत्न जे आहेत ते आपल्या स्तरावरती पण आपल्याला करावं लागणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाचं जे आहे ते उत्पादकता वाढवणं आणि उत्पादन खर्च कमी करण्यासाठी शेतकरी बांधवांनी प्रयत्न करणं. मला जो काही वेळ दिला होता त्यामध्ये मी माझ्या विषयाची मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याही पलीकडे कोणाला काही प्रश्न असतील तर माझा नंबर लिहून घ्या. मी आपल्याशी कधी म्हणजे कार्यक्रमात दोन तास या ठिकाणी आहे. जे काही बाजार समितीमधील जे व्यापारी मित्र आहेत त्यांनाही त्यांचे काही प्रश्न असतील ते सुद्धा मी ऑफिसमध्ये आपल्याला भेटेल. माझा नंबर लिहून घ्या, एकोणनव्वद छप्पन्न एकोणनव्वद छप्पन्न बावन्न सहासष्ट पंच्याहत्तर एकोणनव्वद छप्पन्न बावन्न सहासष्ट पंच्याहत्तर. माझं नाव अमोल धवल, एडीएम ॲग्रो लातूर. धन्यवाद. परत एकदा संयोजकाचे आभार व्यक्त करतो आणि म्हणजे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अनेकदा विचार मंचावरचे कार्यक्रम हे राजकीय हेतूने प्रेरित असतात किंवा विचार मंचावरच्या हिताचे असतात, परंतु मी खऱ्या अर्थानं अरविंद पाटील निलंगेकर साहेबांचे आभार व्यक्त करतो की विखळ शेतकरी आणि व्यापारी यांना समोर ठेवून त्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा जो कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे ते नेहमी शिस्तीच्या बाबतीत आणि वेळेच्या बाबतीत आग्रही असतात आणि त्यांचं नियोजन म्हणजे मायक्रो प्लॅनिंग असतं. अशा प्रकारचं चित्र महाराष्ट्राच्या कुठल्याही राजकीय पटलावरती आपल्याला पाहायला मिळत नाही. या निलंगा नगरीला शिस्त लावण्याचा आणि वेळेचं महत्त्व पटवून देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे ते माननीय अरविंद पाटील निलंगेकर साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत तीन मिनिटांमध्ये व्यक्त करा.
भारत माता की जय. कार्यक्रम झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पोटातला आवाज मुखात येऊ द्या. भारत माता की जय. भारत माता की जय. कर्मयोगी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो व आजच्या ह्या विकास आणि परिवर्तन संकल्पासाठी एक ऐतिहासिक शेतकरी व व्यापारी मेळावा आयोजित केल्याबद्दल सर्वप्रथम बाजार समितीचे मी आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री संभाजीभाई पाटील निलंगेकर, यांची प्रमुख उपस्थिती लाभली असे एस व्ही पदनाळे साहेब, आपले जिल्हा ऊस उत्पादक सहकारी संस्था लातूर, आपले एस व्ही लाडके सर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी लातूर, ज्यांचं आपण आत्ताच मार्गदर्शन ऐकलं असे प्राध्यापक अरुण गुटे सर व माननीय श्री अमोल धवनजी, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेल्या सर्वांनी सन्मान्य व्यासपीठ म्हणले, पण मला बंधनकारक की सर्वांचं नाव घेणं, त्याच्यामुळं
ते त्याला टाकण्यासाठी कसं आहे, दोन सॉफ्टवेअर सॉफ्टवेअर लॅपटॉपवर सगळं सेट करावं लागतं आणि टेलिकॉलर मोबाईल
व्यासपीठावर त्यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले असले आपले सभापती शिवकुमार चिंचोळे साहेब, लालासाहेबजी देशमुख साहेब, आपले सचिव संतोषजी पाटील, तसंच आपले संचालक मंडळ गुणरावजी जाधव साहेब, रामकिशनजी सावंत, दयानंदजी मुळे, रोहितजी पाटील, श्रीरंगजी हाडोळे, अरविंदजी पाटील जाजनूरकर, मन्नाथ स्वामीजी, तुकाराम सोमवंशीजी, अनिल कांबळेजी, काशीनाथ मेत्रेजी, श्रीमती कस्तुराबाई जाधवजी, श्रीमती भाग्यवतीबाई प्रकाश जाधवजी, हनुमंत पाटीलजी, संतोष बरमदेजी, योगेश चिंचुरेजी, सतीश कांबळेजी, तसंच व्यासपीठावर आपले औराद कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरसिंह मामा बिराजदार, उपसभापती शामरावजी थेटे, आपले तिन्ही तालुका अध्यक्ष, देवणीवरून आलेले सर्व संचालक मंडळ, पुढे जमलेले सर्व शेतकरी प्रतिनिधी, व्यापारी प्रतिनिधी व हमाल व माताडी यांचे सर्व प्रतिनिधी व माझ्या पत्रकार बांधवांनो, सर्वप्रथम आज खऱ्या अर्थाने दादांना एक आदरांजली दिल्यासारखं कार्यक्रम घेतला असं वाटतं.
डायरेक्ट त्याच्यात काय बी टाकता येईल तुम्हाला. तुमचे फोटो बिटो.
कारण अनेक वर्षापासून जसं आपल्या सभापतींनी सांगितले की एकोणीसशे एकसष्ट पासून ही बाजार समिती अस्तित्वात आली आणि गेल्या पन्नास वर्षापासून अनेक प्रयत्न झाले, पण कधीही तोट्यातली असली आशीर्वादाने ही बाजार समिती आमच्या ताब्यात आणि आठ महिन्यामध्येच आपण पहिल्यांदा तोट्यातल्या नफ्यामध्ये पाऊल उचलायचं काम या बाजार समितीच्या माध्यमातून आपण करू शकलो. त्याच्यामुळे एक मनस्वी आनंद आपल्या समक्ष मला सांगायला आनंद होतो. गेल्या आठ महिन्यामध्येच म्हणजे गेल्या वर्षी अकरा लाखाचा तोटा होता, त्याच्यापूर्वी अठ्ठ्याऐंशी हजार आणि अशा गेल्या तीन पाच वर्षाचा असा आराखडा आहे. एकंदरीत महाराष्ट्रात तीनशे सहा मुख्य बाजार समिती आहेत, मुख्य बाजारपेठ आहेत, त्याच्यापैकी आपली एक आहे. वर्गवारी होत असताना महाराष्ट्रात अ वर्गाचं ज्या बाजार समितीचं उत्पन्न एक कोटीपेक्षा अधिक त्याला अ दर्जा दिला जातो.
इथं पन्नास लाख ते एक कोटी असतं तिथं ब, पंचवीस ते पन्नास त्याला क, आणि ज्या बाजार समितीचं उत्पादन पंचवीस पेक्षा कमी त्याला ड. तर बाजार समिती आपल्या ताब्यात आल्यानंतर पहिल्यांदा पाऊल ठेवल्यानंतर कुठल्या वर्गवारीमध्ये आपली बाजार समिती बसली तर त्याला नवल आपली ड वर्ग होती. आणि बाजार समिती आपल्या ताब्यात आल्यानंतर तीन कोटी पंचवीस लाख एवढं ओझं या बाजार समितीवर होतं. आता हे सर्व चित्र बदलायचं म्हणल्यावर एका रात्रीत नाही शक्य नव्हतं, त्याच्यासाठी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज होती. मी आपल्यासमोर जेव्हा आठ महिन्यापूर्वी एप्रिल मे मध्ये निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर आलो, अनेक जण सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते, अनेक जण जिंकण्यासाठी प्रयत्न करत होते, पण आमचा एक प्रामाणिक प्रयत्न होता की इथं बदल घडवायचा आहे. आदरणीय दादासाहेबांनी अनेक संस्था उभा केल्या, पण त्यांच्या जयंतीनिमित्त एक अशी मनात इच्छा होती की जी ही बाजार समिती होती त्याला कुठं तर त्यांचे खंत होती की जसं इतर संस्था आहे त्याला कुठं तर एक संजीवनी भेटायला पाहिजे, तसं आपण प्रयत्न करायला पाहिजे. आपल्या माध्यमातून गेल्या आठ महिन्यामध्ये सर्वांनी जिथे दोनशे पाच इथं आडत असतील, व्यापारी असतील, खरेदी करत असतील, सर्वांचा विश्वास संपादन करून एक नवीन चालना दिली, खरेदी करण्याचा म्हणजे इतरांचे लायसन्स काढून दिले. त्याचबरोबर शेतकऱ्यांमध्ये एक विश्वास, एक नकारात्मक दृष्टिकोन होता, विश्वास हरताल होती. म्हणजे निलंग्यातला शेतकरी औरंगा जायचा, उदगीरला जायचा, लातूरला जायचा, पण निलंगा बाजार समितीमध्ये यायचं म्हणल्यावर त्याचे पाय थरथरायचे काय, काय विश्वास होता काय माहित नव्हता. पण एक अतिशय सांगण्याचा आनंद होतो की जिथे वर्षाला तीस हजार चाळीस हजार क्विंटल आवक व्हायची, फक्त आठ महिन्यामध्ये आम्ही पंच्याऐंशी हजार आवक क्विंटल इथं आणू शकलो. इथं शंभर दोनशे गट्टे होत नव्हते, इथं दिवसाला साडेतीन ते पाच हजार गट्टे आपण इथं निलंगा असेल, शिर्शी असेल, दोन्ही बाजार समितीमध्ये आणू शकलो. काकांनी जसं उल्लेख केला, बाजार समिती बदल होत असताना की ऑनलाईन असेल, सीसीटीव्ही पद्धत असेल, पावती पद्धत असेल, कॉम्प्युटर असेल, बाजार समिती आल्यानंतर सर्व जे कामगार वर्ग आहे त्यांचं बायोमेट्रिक असेल, टॅपनी सौदा असेल, अशा अनेक गोष्टी तिथं बदल करण्याचा त्यांनी धाडस केला. सर्व संचालक मंडळाने त्याला प्रयत्नशील राहिले. आणि खरं बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे जसं पोटली भाव इतर ठिकाणी निघतो, पण शून्य मात्र आणि पुसा नसलेली बाजार समिती आपली निलंग्याची बाजार समितीची ओळख म्हणायचं आदरणीय आपले सचिव असतील, लालासाहेब देशमुख असतील, यांनी एक पायंडा पाडला आणि त्यांच्या स्वागत त्याच्यामध्ये त्यांनी एक स्पर्श केलं. मला माहित नाही किती लोकांनी त्याला आवर्जून ऐकलं असेल. त्यांनी चॅलेंज हे केलं की बाजार समिती सभापती उपसभापती की पाच बॅग लातूरला घाला, निलंग्याला घाला, मला क्विंटल मागं शंभर ते दोनशे रुपये निश्चित फायदा होईल, हे ठामपणे सांगणारी आपली बाजार समिती. तर हा पारदर्शता गेल्या आठ महिन्यामध्ये आपण हे करू शकतो, तर निश्चित पुढचे पाच वर्ष एक चांगले आपल्या समक्ष हे करता येईल. मला थोडं वेळ घेतो भैयासाहेब आणि यांच्या संयोजकाचे, तर तीन ते पाच मिनिट म्हणलं तर मी अतिरिक्त तीन मिनिट घेतो, कारण काय गोष्टी नमूद करण्यासाठी आणि शेतकरी बांधवांसमोर समक्ष ठेवण्यासाठी काय गरजे गोष्टी गरजेच्या आहेत. आज हे प्रयत्न झाले, मी आवर्जून एका गोष्टींचं म्हणजे त्यांना माहित नसेल पण मी सर्व पॅनलचा प्रमुख असलं तरी मी सर्व संचालक मंडळाचे मी या व्यासपीठावर त्यांचे आभार व्यक्त करणार आहे, त्यांचं अभिनंदन पण करणार आहे. कारण सामूहिक प्रयत्न मी एक विचार केला होता की आपल्याला असं करायचं आहे, पण एकट्या माणसाने विचार केला तर ते होत नाही. त्याला प्रत्येक रूपरेषा आणण्यासाठी, प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सर्व संचालक मंडळ दिवस रात्र काम करतात. मी सभापती असतील, उपसभापती असतील, सचिव असतील, रोहित पाटील असतील, गोंधळ काका असतील, दयानंद मुळे असतील, आवर्जून म्हणजे घराचा व्यवहार जसं सांभाळायचा असतो तसं त्यांनी बाजार समितीचा व्यवहार सांभाळतात. दररोज तिथं दोन तास, शिर्शीला दोन तास असे आपले सभापती आणि उपसभापती येतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्या समक्ष येण्यासारख्या बदल होत असताना एका असं लगेच बदल झाला असं नाहीये, त्यांची मेहनत आहे. त्याच्याबद्दल सर्व संचालक मंडळाचे मी तुमचे अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या जयंतीनिमित्त काय गोष्टीचं घोषणा करणं अपेक्षित होतं, तर नेहमी आपण पश्चिम महाराष्ट्रात जातो, गेल्यानंतर जे जे चांगल्या बाजार समिती असतील किंवा जे जे कारखाने चांगले असतील, एक दिसून होतं की नगरपालिका किंवा शहराच्या ठिकाणी आल्यानंतर ती समृद्ध बाजार समिती असते किंवा समृद्ध ठिकाण असतं, तिथं शेतकऱ्यांची काहीतरी व्यवस्था केली जाते. एक मनात इच्छा होती की आपल्या पण इथं काहीतरी व्हायला पाहिजे, काहीतरी बदल व्हायला पाहिजे. तर आज दादासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण शेतकरी बांधव, जो पण शेतकरी या बाजार समिती माल घ्यायला येईल त्याला वीस रुपयामध्ये जेवणाची व्यवस्था आजपासून आपण चालू केली आहे. पोटभर जेवण, वीस रुपये म्हणजे एक चपाती असं नाहीये, पोटभर जेवण भैया आपण त्याला देण्याची व्यवस्था केली आहे. त्याचबरोबर दहा रुपयाचा नाश्ता व्यापाऱ्याकडून त्यांनी पावती घेतली तर तिथं समोर व्यवस्था केलेली आहे, ती व्यवस्था केलेली आहे. आज बाजार समितीच्या माध्यमातून दोन गोष्टीचं प्रकाशन झालं. पहिलं म्हणजे पुस्तकाचं प्रकाशन झालं. अनेकाला वाटत असेल की पुस्तक प्रकाशन म्हणजे काहीतरी असेल, या पुस्तकाची व्यवस्था आपल्या घरपोच, जे आपले मतदार असतील, जे आपले शेतकरी बांधव असतील, ग्रामपंचायतचे सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व सदस्य, गावातले सर्व जे ज्येष्ठ शेतकरी बांधव असतील, सर्वांच्या घरपोच गेले असतील. माझी विनंती आहे, मी इथं पुस्तक देऊ शकलो असतो, पण आपल्याला मी घरपोच पुस्तक देणार.
त्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीची नेमकं काय, अनेकांना हो कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकरी जाणं माल टाकणं एवढाच उद्देश असेल, तिथं आडत्या राहतो, हमाल राहतो, आपला माल भाव घेणे, पण त्याच्या पलीकड बाजार समितीत जर त्याला नावलौकिक करायचं असलं तर आपला सामूहिक प्रयत्न गरजेचा आहे. आणि सामूहिक प्रयत्न तेव्हा शक्य होईल जेव्हा आपल्या ह्याच्यामध्ये सहभाग होईल, आणि सहभाग करण्यासाठी जेव्हा ते शक्य होईल जेव्हा आपण ही बाजार समिती नेमकं काय आहे ते आपण जर आपण ह्या माध्यमातून जर अभ्यास करून जर आपण त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला तर अधिक सोयीस्कर होईल. तर या सोयीस्कर होण्यासाठी या गोष्टी आपल्या समोर उपलब्ध करून दिल्यात. क्लिष्ट नाही आहेत, अतिशय सोप्या पद्धतीनं पुस्तक जर आपण उघडला तर त्याच्यामध्ये असं काय तर पुस्तक म्हणल्यावर कधी वाचन करावं काय वाचन करावं असं नाही, पंधरा वीस पानाचं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना, त्याची पार्श्वभूमी असेल, व्यवस्थापन कसे असतात, कृषी उत्पन्न बाजार समिती व्यवस्थापन मंडळाची रचना काय असते, बाजार समितीचा कारभार त्या पद्धतीने चालवावा लागतो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उद्देश, त्याचे कार्य, त्याचे फायदे, कृषी उत्पन्नाचे नियम, घटना, अधिकार, कर्तव्य, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विभागावर विगतवारी, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निलंगाच्या इतिहासातला जे जे आहे नफा, उत्पन्न, आवक, जावक हे सर्व इथे नमूद केलेले आहे. बाजार समितीचा अर्थसंकल्प असेल, खर्च आश्वासन असेल, निलंगा बाजार समितीमध्ये त्याच्या अधिसूचना असतील, क्षेत्राबाबतची माहिती असेल आणि आपल्याला जे उद्दिष्ट आहे, ध्येय आहे ते कुठे घेऊन जायचं आहे त्याच्या संदर्भात माहिती. त्याचबरोबर बाजार समिती अस्तित्वात असताना एक रॉयल कमिशन यांनी अहवाल शेतकऱ्यांच्या संदर्भात दिला. त्याच्यानंतर एकोणीशे त्रेसष्ट ला बाजार समिती आली, त्याच्या खोलात जाणार नाही मी, पण ह्या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करतो की बाजार समिती एकोणीशे त्रेसष्ट ला महाराष्ट्र अधिनियम कायद्याच्या झाल्यानंतर माननीय मोदीजी दोन हजार चौदा ला जेव्हा पंतप्रधान झाले त्याच्यानंतर दोन हजार सोळा ला ई नाम पद्धत चालू केली. ई नाम म्हणजे इलेक्ट्रॉनिक नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट. चौदा एप्रिल दोन हजार सोळा ला ही पद्धत त्यांनी घोषणा केली. त्याच्यामध्ये ऑनलाईन पद्धती माध्यमातून खरेदी आणि विक्री करायचं एक सोप्या पद्धतीने मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी केलं. अनेक शेतकऱ्यांना आता मी आपले लाडके साहेब त्यांच्याबरोबर बसलो होतो, चर्चा करत असताना त्यांनी म्हटले की नगण्य शेतकऱ्यांना ह्याची माहिती आहे. तर ह्याच्या संदर्भात पण ईमेल द्वारे ऑनलाईन पद्धत कसं करायला शेतकऱ्यांना ही सोपी पद्धत करायसाठी आपण एक कक्ष बाजार समिती उपलब्ध करून दिले, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची खरेदी विक्री होत असताना कोणत्याही मध्यस्थी किंवा कमिशन एजंटची आवश्यकता नसते आणि ती लॉग इन कसं पद्धत करायची, ईमेल I D कसं जनरेट करायचं आणि शेतकऱ्यांनी डायरेक्ट आपला व्यवहार सुरुवात कसं करू शकतात याची माहिती आपल्या बाजार समितीच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर या पुस्तकामध्ये एक अजून एक माहिती आहे की आपले होतकरू मुलं असतील, पुतणे असतील, गावातले तरुण मंडळी असतील, तिथं समृद्ध शेतकरी असतील, त्यांच्या दृष्टिकोनातून पुढं बाजार समिती इथं चांगली चालली ठीक आहे, पण त्याला जोडधंदे असले, त्याला जोड का उद्योग असले, कोल्ड स्टोरेज असेल, दाल मिल असेल, रेशीम उद्योग हे असतील, गोडाऊन योजना असतील, प्रतिवारी केंद्र असतील, स्वच्छता केंद्र असतील, दाल मिल असतील, या सर्व गोष्टीची माहिती ह्याच्याबरोबर दिलेली आहे. त्याच्यामुळे आवर्जून आपण पुस्तकाचं हे करा. आगामी पंचवार्षिकमध्ये पाच वर्षामध्ये आपण जसं आता गुट्टे सरांनी धवनजींचं थोडक्यात आपण केलं, मी त्यांना परत त्रास देणारच आहे. म्हणजे आपले शिबिर मोठ्या प्रमाणात होणार आहे. पुढच्या साठ महिन्यामध्ये, म्हणजे आता दहा झाले पण पुढच्या चाळीस पन्नास महिन्यामध्ये प्रत्येक महिन्याला कुठल्या गटाला कुठल्या गणाला वेगवेगळे शिबिर घेतले जाईल. जसं सोयाबीन उत्पादन तंत्रज्ञान असेल, सोयाबीन कीड व रोग नियंत्रण असेल, हरभरा उत्पादन तंत्रज्ञान, तूर उत्पादन तंत्रज्ञान, ऊस उत्पादन, रेशीम शेती, रेशीम कीटक संगोपन, भरड धान्य महत्व, सेंद्रिय शेतीबद्दल माहिती, शेत शेळी पालन, कुक्कुटपालन, गाय म्हैस पालन, सीएनजी, शासकीय योजनाची माहिती, पिकाची काढणी पद्धत तंत्रज्ञान, तेलबिया, चिया सीड उत्पादन तंत्रज्ञान, प्राथमिक द्वितीय प्रक्रिया माहिती, जवस उत्पादन तंत्रज्ञान, फळे उत्पादन तंत्रज्ञान, रानभाज्यावर त्याचे महत्व, गट शेतीवर त्यांचे महत्व, इम्पोर्ट एक्सपोर्ट करायची इच्छा ज्यांना आहे त्याच्याबद्दलचे त्यांचे वर्ग प्रशिक्षण वर्ग घेतले जातील. असे अनेक गोष्टी प्रशिक्षण वर्ग येणाऱ्या बाजार समितीच्या माध्यमातून पुढच्या चार वर्षात आपण घेण्याचा आपला मानस आहे. निश्चित त्याला प्रोत्साहन, आज आपली जशी संख्या उपस्थित आहे तसंच ज्या ज्या गटात गणामध्ये कार्यक्रम असतील त्याचं पण आपण निश्चित.